संपूर्ण घटनेसंदर्भात आता खेड पोलिसांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. खेड पोलिसांनी या संदर्भात माहिती देत यामध्ये काही जणांना अटक केली असून पोलीस अधिक तपास करतायत अशी माहिती दिली. शिवाय उद्याच्या बंदमध्ये सहभागी होऊ नका आणि खेड शहरात कोणतीही तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.
अ, खेड पोलीस ठाणे येथे काल एक शशिकांत श्री शशिकांत दांडेकर या व्यक्तीने त्याची गाय चोरीला गेल्यासंदर्भात एक गुन्हा दाखल या पो खेड पोलीस स्टेशनमध्ये केला होता. त्या अ, गायीचे काही अवशेष त्याला देवना नदीच्या किनारी अ, सापडले होते. त्या अनुषंगाने खेड पोलिसांनी आम्ही त तात्काळ त्याचा तपास सुरू सुरू केला. घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी आणखी काही अ, जनावरांची शिंगे आम्हाला त्या ठिकाणी आढळून आली आणि त्यामुळे अ, याचा अ, <clears throat> गांभीर्याने आम्ही तपास अ, घेऊन अ, या प्रकरणात चार टीम पोलिसांच्या तयार करून अ, तपास सुरू केला होता आणि वेगाने तपास करून मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही अ, आज एक तीन आरोपी महत्त्वाचे आरोपी अ, पकडलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीकडं अ, गाईचं मांस जे सॉरी जनावरांचं जे काय मांस आहे ते आपल्याला अ, या ठिकाणी मिळून आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे एक जिवंत बैल एका ठिकाणी बांधून ठेवला होता, अ, तो देखील आपण या ठिकाणी ताप ताब्यात घेतलेला आहे आणि अ, तपास सुरू केलेला आहे, पुढील तपास सुरू केलेला आहे. या गुन्ह्यातील अ, जी काय अ, टोळी असू शकते किंवा जी काय साखळी असू शकते त्याच्या मुळापर्यंत आम्ही पोचणार आहे आणि जे काही आरोपी असतील ते सर्व आरोपी अटक करून कडक आणि कडक कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केली जाणार आहे. अ, या अनुषंगाने अ, आपल्या माध्यमातून मला सर्व खेड अ, वासियांना एक आव्हान, नम्र आव्हान करायचं आहे की काही अ, अनधिकृत पत्रक अ, याच्यावर फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवर व्हायरल होतं आहे की बाबा अ, बंद संदर्भात, परंतु असा कोणताही बंद नागरिकांनी पाळू नये. अ, या संदर्भात कुणी काय अ, धमकी वजा किंवा काय असं जबरदस्तीने कुणी काय करत असेल तर त्वरित पोलिसांशी संपर्क करावा. या अनुषंगाने आम्हाला त्याच्यावर कडक कारवाई, कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि अ, जी आपल्याला अ, खेडमध्ये जी शांतता पूर्वीपासून अ, खेडवासी करतायत ते तशीच टिकून राहावी याकडे आम्ही अ, लक्ष देणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की जे व्हॉट्सअपवर अ, हे भावना भडकवण्यासंदर्भात किंवा अ, अ, ज्या काही अ, पोस्ट अफवा, अशा अफवा वजा पोस्ट व्हायरल होत आहेत, त्या पोस्टवर कुणी लक्ष देऊ नये किंवा आणि असे जर कोणी पसरवत असेल तर खरोखर त्याच्यावर त्यांना शोधून त्यांच्यावर कायदेशीर आम्ही कारवाई करू आणि त्या ॲडमिनवर पण आम्ही त्या संदर्भात का कारवाई केली जाईल हे सर्वांनी लक्षात ठेवायला हवं.